कोकणवासीय गणेश भक्तांसाठी नागोठण्यात मनसेची मोफत अल्पोपहाराची व्यवस्था.
कोकणातील गणेशोत्सव सणासाठी कोकणवासीय चाकरमानी मोठ्या प्रमाणावर आपल्या गावी जात आहेत. प्रवासातील थकवा दूर करण्यासाठी मनसे नेते अविनाश जाधव यांच्या माध्यमातून नागोठण्यात गणेश भक्तांसाठी अल्पोपहार आणि मोफत पाणी वाटपाचा सेवाभावी उपक्रम हाती घेण्यात आलाय.
मनसेच्या अविनाश जाधव यांच्या माध्यमातून कोकणवासियांची सेवा केली जात असून मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे आणि मनसैनिकांनी उत्कृष्ट नियोजन केले आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Nagothane.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.